नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी हमाल मापाडी कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या पाच दिवसांपासून संप पुकारला असून मजुरी वाढवून मिळावी यासह विविध मागण्यांसाठी हा संप सुरू आहे मात्र त्यावर अद्याप कुठलाही तोडगा न निघाल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाखो रुपयांची उलाढाल ठप्प झाल्याचे पाहायला मिळत आहे मंगळवारी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणावर व्यापारी आपला माल विक्रीसाठी घेऊन येत असतात मात्र हमाल मापडी कामगारच नसल्याने व्यापाऱ्यांचा माल हा पडून असल्याचे पाहायला मिळत आहे यामुळे लाखो रुपयांची उलाढाल ठप्प झाली असून हमाल मापडी कामगारांच्या मागण्यांवर तोडगा न निघाल्यास येत्या सव्वीस जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा देखील हमाल मापाडी कामगारांनी दिला आहे मी धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेचा अध्यक्ष गंगाराम भीमाजी कोळेकर धुळे जिल्हा संघटनेचे उपाध्यक्ष योगेंद्र य योगेश त्रिभुवन सजनी भागवतभाऊ चितळकर आणि आम्ही फुळे सर्व धुळे जिल्ह्यातील हमाल मापडी कामगार संघटना आम्ही गेले नऊ ते दहा आठ नऊ महिन्यापासून आमचा हमालीचा मापडीचा करार शेतकऱ्याकडे हमली करार संपलेला आहे आम्ही वारंवार तिटरला पत्र वार देऊन देखील तिने मजबुरीची वा वाढ निघाली झाली नाही चार वेळेस मिटिंग घेतल्या पण त्या मिटिंगमध्ये काही फायदा झाला नाही म्हणून आम्ही सोळा एक दोन हजार पंचवीसपासून धुळे जिल्ह्यातील संपूर्ण मार्केट कमिटी बंद केलेल्या के आहेत गेले आठ दिवस झाले आमचा संपद चालू आहे आठ दहा दिवसापासून आठ दिवसामध्ये संपद चालू आहे परंतु अजून काही निर्णय झालेला नाही म्हणून आम्ही आज असा निर्णय घेतो की इथं सव्वीस जानेवारीला आम्ही धुळे जिल्ह्यातील जिल्ल, हमाल मापडी कामगार संघटना ही कलेक्टर ऑफिसमोरा आत्मधान आम्ही करणार आहोत तरी या आमच्या हमाल मापडी मजुरीचा प्रश्न नाही निघायला लागला तर आम्ही सव्वीस जानेवारी रोजी आत्मदान करणार आहोत याची शासनाने थोडी जबाबदारी घ्यावी ही विनंती बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद